Sunday special chicken recipe, चिकनची भाजी. त्यासाठी चिकन, अर्धी वाटी सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा काश्मीरी तिखट, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट करून घ्यायची. हे तीन कांदे भाजून घेतलेत. तुम्ही कांदे कापून तव्यावर भाजून घेतले तरी चालेल. तेल घेतलंय, जिरं टाकून घेऊया, हळद, तेल, कांदा, जिरं जिरं हळद टाकून घेतलंय. परतून घेऊया. छान परतून घेतलंय. थोडंसं मीठ टाकून घेऊया. आता शिजताना थोडी कोथिंबीर टाकून घेऊ, म्हणजे कोथिंबीरची चव भाजीमध्ये छान उतरते. आता याच्यात गरम पाणी टाकून घेऊया. हे गरम केलेलं पाणी त्याच्यात टाकून घेते. आता शिजवून घेऊया पंधरा मिनटं. कांदा भाजून घेतलेला कांदा आणि आलं लसूण याची पेस्ट करून घेऊया. कांदा आणि आलं लसूण पेस्ट करून घेतली आहे. आता चिकनमध्ये टाक टाकण्यासाठी आपण हे अर्धी ते पाऊण वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, तीन चमचे लाल तिखट, एक चमचा काश्मीरी तिखट आणि दीड चमचा गरम मसाला आणि कोथिंबीर. या ठिकाणी तुम्ही चिकन मसाला रेडीमेड टाकला तरी चालेल. आता हे सगळं मी खोबरं आणि हा मसाला वाटून घेते. मी स्पेशल धणे, तेजपान, मिरे वगैरे असे स्पेशल तव्यावरती भाजून घेत नाही, कारण माझा घरी तयार केलेला हा मसाला असतो, गरम मसाला. सगळं मसाल्याचं साहित्य त्यात टाकलेलं असतं आणि वर्षभराचा रेडीमेड गरम मसाला माझा तयार केलेला असतो. त्यामुळे मी तव्यावरती स्पेशल असं चक्रीफूल, तेजपत्ता, धणे, मिरे असं स्पेशल वाटून घेत नाही. तेव्हा तो गरम मसाला मी दीड ते दोन पोहा चमचे घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जो गरम मसाला असेल तो टाका किंवा स्पेशल चिकन मसाला मिळतो तो टाकला तरी चालेल, रेडीमेड स्पेशल चिकन मसाला, ते तुमच्या इच्छेवर आहे. खोबरं आपण मिक्सरवर वाटून घेऊया. आता आपलं चिकन शिजलं आहे व्यवस्थित.
हे चिकनचं सूप मी एका भांड्यात काढून घेते आणि पीस एका भांड्यात काढून घेते. आता हे चिकनचं सूप आपल्या शरीराला लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी पौष्टिक असतं. हे सूप तुम्ही आलं लसूण पेस्ट, धणे जिरे पूड आणि एक मिरची टाकून छान फोडणी देऊन कोथिंबीर घालून पिऊ शकतात. आरोग्याला ते अतिशय चांगलं असतं. तेव्हा अशा प्रकारे तुम्ही चिकनचं सूप बनवू शकता. Chicken soup recipe. हे सूप आपण वेगळं काढून घेतलं आहे आणि आता हे चिकनचे पीस आहेत. आता आपण भाजी करायला घेणार आहे. कढईत तेल टाकलं आहे, कढीपत्ता, आता हे वाटून घेतलेलं खोबरं, हा मसाला, गरम मसाला, लाल तिखट, काश्मीरी तिखट प्रमाण मी तुम्हाला सांगितलं आहे. हा सगळा मसाला टाकून घेतल्यानंतर आपण छान तो परतून घेऊया. आता भाजून वाटून घेतलेला कांदा आणि आलं लसूण पेस्ट एकत्र आहे ते टाकून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. मसाला मस्त भाजून झालाय, छान मस्त वास येतोय. आपण त्याच्यात तेजपत्ता आणि चार पाच अशी मिरी पण टाकून घेतली आहे. आता ह्या तयार केलेल्या मसाल्यामध्ये आपण चिकनचे पीस टाकून घेऊया. हे पीस मस्त मसाल्यात परतून घेऊया. मसाला परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया. अशा पद्धतीने मसाला टाकून आपण परतून घेतल्यानंतर तुम्ही ही मसाला फ्राय चिकन हे सुद्धा खाऊ शकता अशा प्रकारे करून. तेव्हा हे तयार झालं आहे चिकन मसाला.
आता असं मसाल्यात फ्राय करून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जे सूप काढून घेतलं आहे, तुम्हाला दोन रेसिपी दाखवण्यासाठी मी सूप आता हे नंतर टाकते, कारण हा अगोदर मसाला चिकन चिकनची भाजी करणार आहे, तेव्हा आता आपण त्याच्यामध्ये सूप टाकून घेऊया. चिकनचं काढून घेतलेलं सूप आणि त्याची भाजी तयार करूया. तर भाजी तयार करण्याच्या आधी मी हे बाजरीचं पीठ आणि डाळीचं पीठ याच्यामध्ये टाकून घेते. हे भाजून घेतलेलं आहे. हे टाकल्यामुळे काय होतं तर भाजीला असा मस्त ग्रेव्हीला घट्टपणा येतो, दाटसरपणा येतो. त्यामुळे हे बाजरीचं किंवा डाळीचं पीठ भाजी करताना टाकून घ्यायचं आहे. हे भाजून घ्यायचं आहे. पीठ टाकल्यानंतर आपण ते मस्त परतून घेतलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये चिकनचं सूप टाकून घेऊया आणि भाजी तयार करूया. चिकन सूप टाकून घेऊया. चवीनुसार मीठ. आता आपण ही भाजी पाच मिनटं उकळू देऊया. वरून छान कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे आपली झक्कास अप्रतिम स्वादिष्ट चिकनची भाजी तयार झाली आहे. चिकन मसाला रेसिपी आणि चिकनची भाजी ही जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. ही भाजी तुम्ही भाताबरोबर, कुठल्याही प्रकारच्या भाकरीबरोबर, ज्वारी, बाजरी, तांदूळाची भाकरी याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. अगदी अप्रतिम सुंदर टेस्टी भाजी लागते, करून बघा. खास संडे स्पेशल chicken masala recipe आणि चिकनची भाजी. तेव्हा रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हाला ही भाजी नक्कीच आवडेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.